Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
हे बार्टीचे विद्यार्थी पायी पायी चालून त्यांनी मोर्चे केले काढलेले आहेत. या विद्यार्थ्यांचं नुकसान जर होत असेल तर तो निधी राज्य शासन या ठिकाणी उपलब्ध करून देणार का?
काही काही ठिकाणी एकाच परिवारात एकाच परिवारात बेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये मिळतात म्हटल्यानंतर पाच पाच लोक पीएचडी करायला लागले एका.
आपल्याला कल्पना सुद्धा नाही. अनेक मोर्चे त्या पुणे शहरामध्ये निघालेले आहेत आणि पुणे शहरातनं मुंबईपर्यंत हे बार्टीचे विद्यार्थी पायी पायी चालून त्यांनी मोर्चे केले काढलेले आहेत. आपण उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी बसले आहेत, ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, सामाजिक न्यायाच्या बद्दल त्यांची संकल्पना प्रगल्भ आहे, तरीही आपल्या नेतृत्वात जर निधी अभावी या विद्यार्थ्यांचं नुकसान जर होत असेल तर तो निधी राज्य शासन या ठिकाणी उपलब्ध करून देणार का? हा थेट प्रश्न माझा आपल्या माध्यमातून माननीय उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्र्यांना आहे.
अध्यक्ष महोदय, आता टार्टी, बार्टी, महाज्योती, सारथी, अमृत ह्या वेगवेगळ्या संस्था वेगवेगळ्या घटकातल्या मुलांना मुलींना शिक्षणाच्या दृष्टिकोनातून मदत करायला काढलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये थोडासा ओझरता उल्लेख आमचे संजय शिरसाट साहेबांनी मंत्री महोदयांनी उत्तर देताना केला. मी तुम्हाला काही विषय अध्यक्ष महोदय दाखवतो. असे काही विषय निवडले गेलेले आहेत, कुठल्या मुलांना द्यायचं. काही काही ठिकाणी एकाच परिवारातले एकाच परिवारातले बेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये मिळतात म्हटल्यानंतर पाच पाच लोक पीएचडी करायला लागलेत एका फॅमिलीतले. आणि मी मधीच माहिती घेतली तर ह्या ठराविक विद्यार्थ्यांच्या करता कित्येकशे कोटी रुपये जात आहेत आणि चार लाख विद्यार्थ्यांच्या करता म्हणजे ह्यांच्याकरताच रक्कम इतकी मोठी जाते आणि बाकीच्यांच्या करता अतिशय म्हणजे पन्नास टक्केच्या पेक्षा जास्त रक्कम इकडे जायला लागल्यात आणि विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे. आता त्याच्यामध्ये कॅबिनेटमध्ये ह्याच्याबद्दलची खूप साधक बाधक चर्चा झाली. शेवटी कॅबिनेटने हा निर्णय घेतला की एक कमिटी नेमायची चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली आणि साधारण बार्टीचे किती विद्यार्थ्यांना मेरिटच्या दरवर्षी ज्याच्याकरता ऍडमिशन द्यायची, सारथीच्या किती विद्यार्थ्यांना द्यायची, त्याला आम्ही लिमिट घालणार आहे. आणि ते पण मेरिटच्या विद्यार्थ्यांना. मगाशी मंत्री महोदयांनी सांगितलं त्याचे विषय काय आहेत, ते विषय खरोखरीच त्यांनी डॉक्टरेट मिळवल्यानंतर त्याचा उपयोग उद्याच्याला त्यांच्या पुढच्या एकंदरीत कामकाजाला होणार आहे का नाही, या सगळ्या गोष्टी थोड्याशा तपासून बघितल्या जात आहेत. मागं झालं ही गोष्ट खरी आहे. त्यावेळेस निवडणुकीचा काळ होता, निवडणुकीच्या काळात ते विद्यार्थी उपोषणाला बसायचे, नको नको नाराज नका करू, द्या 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 द्या, अशा पद्धतीने हे सगळं झालेलं आहे.
प्रश्न क्रमांक नाही झाले ना, त्याला दोनदा तीनदा दिली संधी तुम्हाला.
महोदय, या ठिकाणी मांडत असताना माननीय वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणाले की निकष जे सब्जेक्ट्स आहेत त्याच्याबद्दल त्यांनी या ठिकाणी सांगितलं. ज्या विद्यार्थी आता पुढे येणार आहेत त्यांच्यासाठी निकष योग्य आहेत, <clears throat> पण जे विद्यार्थी ऑलरेडी फेलोशिपमध्ये एंटर झालेत आणि त्यांना एंट्री मिळाली त्या ठिकाणी आणि त्यांचे केसेस जर प्रलंबित असतील त्यांना सुद्धा ती शिष्यवृत्ती लागू करण्यात आली पाहिजे, अन्यथा त्यांच्यावर अन्याय होईल. हा त्यांचा महत्वाचा इश्यू आहे, कारण दोन हजार बावीस पासून ते पेंडिंग आहेत. त्यामुळं तो निर्णय या ठिकाणी होणार काय? आणि निधी देत असताना आपण जे निकष सांगता, इतर बार्टी सोडून इतरांना निधी त्या ठिकाणी देण्यात आला होता आणि इथं देण्यात आला होता, आहेत अशा केसेस. आणि त्यामुळं आणि मी सांगतो ना, पीएचडीच्या बद्दल किती लोक पीएचडी धारक आहेत तर मला माहिती नाही, आणि त्यामुळं पीएचडी असलेला मी व्यक्ती म्हणून या ठिकाणी मांडतोय तर त्या विद्यार्थ्यांना किती त्रास होतो पीएचडी घेत असताना आपल्याला कल्पना सुद्धा नाही. आणि त्यामुळं मला तरी वाटतं की त्यांचा अपमान होऊ नये, असं कृत्य होऊ नये. काही गोष्टी या ठिकाणी ज्या आल्या त्या डिलीट करावं.
ठीक आहे, ठीक.